जळगाव शहरातील एकलव्य क्रीडा संकुल येथे ॲग्रोवर्ल्ड कृषी प्रदर्शनाचं भव्य उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांच्या हस्ते करण्यात आलं. हे कृषी प्रदर्शन चोवीस नोव्हेंबरपर्यंत सुरू असून या प्रदर्शनात दोनशे दहा स्टॉल लावण्यात आले आहेत. त्यात मका हार्वेस्टर मशीनसह कृषी अवजारांचं प्रमुख आकर्षण असलेले स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्लॅन्टो कृषी तंत्रचे स्वप्नील चौधरी, सातपुडा ऑटोमोबाईलचे संचालक डी डी बच्छाव, मेट्रोजेन बायोटेकचे संचालक प्रियंक शहा, रुची शहा आणि ॲग्रोवर्ल्डचे संस्थापक शैलेंद्र चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी होती. कृषी यंत्र व अवजारांच्या पंचेचाळीस स्टॉल्ससह प्रदर्शनात दोनशे दहाहून अधिक स्टॉल्स आहेत. प्रदर्शनात असलेले मका हार्वेस्टर मशीन एका दिवसात आठ ते दहा एकर मका हार्वेस्ट करतं. यात कणीस व गुरांसाठीचा चारा वेगळा होतो. विशेष म्हणजे यासाठी मजूर लागत नाही. कृषी यंत्र व अवजारांचे पंचेचाळीस स्टॉल्स या प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. या प्रदर्शनात शनिवारी जळगाव जिल्ह्यातील प्रयोगशील शेतकऱ्यांचा सन्मान केला जाणार आहे. उद्घाटन प्रसंगी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत इफकोतर्फे ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिक देखील करण्यात आलं.
अकरा वर्ष झाली हे एक्झिबिशन जळगाव शहरामध्ये जळगाव जिल्हा किंवा आसपासचे तिन्ही चारही जिल्ह्यांचा शेतकऱ्यांसाठी हा एक महोत्सव असतो असं आपण म्हणायला पाहिजे. आणि या महोत्सवासाठी शैलेंद्र चव्हाण आणि त्यांची पूर्ण टीम यांनी ज्याप्रमाणे जर आपण विचार केला तर अकरा वर्षापूर्वी एक डोम होता, दुसरा झाला, तिसरा झाला, आता चार चार डोम लागायला लागले. म्हणजे एवढे स्टॉल वाढताय, एवढे प्रॉडक्ट्स वाढतायत आणि चांगले चांगले प्रॉडक्ट घेऊन कंपन्या तिथे आपलं माल कसं चांगलं आहे हे शेतकऱ्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करतात. आणि याच्यातनं सगळ्यांचं मार्केटिंग हा विषय प्रत्येकाला लागू आहे, त्याच्याशिवाय पुढे जाणारही नाही. परंतु शेतकऱ्यांना एकाच ठिकाणी एकाच छताखाली वेगवेगळ्या प्रॉडक्ट जे बघायला मिळतात, अनुभव घ्यायला मिळतो आणि सोबत कॉम्पिटिशन प्रत्येक प्रॉडक्टला असणारच. चांगल्या चांगल्या कंपन्या त्याच्यात काम करतात, तर इथल्या इथे शेतकऱ्यांना ते वेगवेगळ्या कंपन्यांच्या स्टॉलला जेव्हा व्हिजिट करतात ते त्यांना कंपॅरिझन करायला एक वाव मिळतो आणि त्यांना पुढे जाऊन काय निर्णय घ्यायचा आहे ते निर्णय घेण्याच्या प्रक्रियेसाठी हे त्यांना एक उत्तम स्थान इथे शैलेंद्र चव्हाण ॲग्रोवर्ल्डची पूर्ण टीम सगळ्यांसाठी करून देते. त्याच्यामुळे मला असं वाटतं एक्झिबिशन होतात, मोठमोठ्या शहरांमध्ये जे होतात ते थोडेसे कॉर्पोरेट स्टाईलने होतात, परंतु खरं शेतकऱ्यांची नाळ ओळखून जर एक्झिबिशन होत असेल तर ते शेतकऱ्यांसाठी खूप फायद्याचं आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये भाग घेणाऱ्या कंपन्यासाठी फायद्याचं आहे. आणि हे ओळखून जो या सगळ्या याचा मागे प्रमुख व्यक्ती आहे तो स्वतः खेड्यातून आलेला, आजही खेड्यातच घर असलेला आणि शेती हा विषय समजून घेणारा शैलेंद्र चव्हाण इथे ह्या याच्या मागे असल्यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठं पाठिंबा शैलेंद्रच्या या विचारांनी इथे मिळत असतो. ते पण आहे काय, शैलेंद्रने हे काम सुरू करण्याच्या अगोदर ॲग्रोवनमध्ये त्याने काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्या भागांमध्ये त्या माध्यमातून तो ॲग्रोवनच्या माध्यमातून जाऊन आलेला आहे. त्याने सगळे एक्झिबिशन त्याच्या अगोदर बघितलेले आहे आणि पुण्यात सगळ्यात मोठं एक्झिबिशन दरवर्षी होतं. त्याच धर्तीवर त्या त्या भागाचा जो काही विषय आणि एरिया असेल त्याप्रमाणे एक्झिबिशन इथे उभे राहिले जातात. जरुरी नाही की आता नंदुरबारला याने जो मागास भाग आपण समजतो, आदिवासी भाग समजतो, तिथेही एक्झिबिशन करायचा विषय जो केलेला आहे तो मोठा आणि महत्वाचा आहे असं मला वाटतं. कारण याचा अनुभव मी स्वतः घेतला आहे. दोन हजार एक मध्ये नंदुरबार जिल्ह्यात एक एकर सुद्धा ठिबकही नव्हतं आणि टिश्यू कल्चर केळी पण नव्हती. दोन हजार एक मध्ये मी स्वतः गेलो, तिथे शेतकरी मेळावा घेतला आणि त्यावेळेचे आमदार विजयकुमार गावित, नंतर ते मंत्री झाले, त्यांच्या शेतावर आपण पहिल्यांदा केळी लावली, ती सगळ्या शेतकऱ्यांच्या समोर त्यांना बघायला मिळालं आणि उद्बोधन झालं. त्याच्यानंतर आज आता नंदुरबार जिल्हा एवढा पुढे गेलेला आहे पंचवीस वर्षामध्ये की तुम्ही विचारही करू शकणार नाही. म्हणजे जिथे शून्य होतं पंचवीस वर्षात ते तो जिल्हा सुद्धा कोट्यवधीची उलाढाल या सगळ्या शेतीच्या प्रॉडक्टमध्ये करतोय.